तुमच्या इकडे ना मागचं निर्देश आहे.
नोव्हेंबर 2023मध्ये संसदेने ज्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही त्या लोकांसाठी एक कायद्यात सुधारणा आणली. आधी न्यायालयात जावं लागायचं, ते अधिकार तहसीलदारांना दिले. परंतु या तरतुदीचं maharashtraत मोठ्या प्रमाणात गेल्या काही महिन्यात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतातलं इथलं जन्म प्रमाणपत्र देण्यासाठी काही एखाद राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि बांगलादेश पश्चिम बंगाल बॉर्डरवरचे एजंटनी एक षडयंत्र बनवलं. 1 लाख बांगलादेशी आणि रोहिंग्याचं जन्म प्रमाणपत्रासाठी विविध जिल्हाधिकाऱ्यांकडे, तहसीलदारांकडे अर्ज आले आहे. गेल्या एक महिन्यात मी maharashtraचे 17 जिल्ह्यांमध्ये स्वतः गेलो. आज पण आता सकाळी मालेगावला होतो. मालेगाव एक छोटासा तालुका आहे, तहसील, 6.5 लाखाची वस्ती, त्यात 4200 अर्ज आले. त्याच्यासोबत pune लोकसंख्या 45 लाख, फक्त 60 लोकांना जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं. mumbai त 2 कोटी 20 लाख, फक्त 58, परंतु अमरावतीमध्ये 14,484. आणि म्हणून हा विषय मी maharashtra सरकारकडे, devendrafadnavisकडे आग्रह केला की मोठ्या प्रमाणात हे बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देणं म्हणजे त्यांना भारताचं नागरिकत्व देणं, आणि म्हणून या प्रक्रियेचं इन्व्हेस्टिगेशन करावं. मालेगावसाठी आणि अमरावतीसाठी SITची रचना केली गेली आहे. मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की संबंध maharashtraसाठी SIT करावी आणि हे जे 1 लाख अर्ज आलेले आहेत त्यात बोगस दस्तावेज आहेत, त्या प्रत्येक अर्जाची छाननी करून जो बांगलादेशी रोहिंग्या आहे त्याला निकाल बाहेर करा. आज मी sambhajinagarला याच पार्श्वभूमीसाठी इथली परिस्थितीची चर्चा करायला आलो आहे.
पण कोण मोटिवेशन आहे याच्यामध्ये? पॉलिटिकली आहे?
मी आता मालेगावमधून आलो तर तुम्हाला म्हणजे अक्षरशः धक्कादायक, रजिस्टर्डमध्ये 1104 लोकांना दिले, 1106, प्रत्यक्षात 4200.
ते एक माजी आमदार, एक सध्याचा आमदार आणि एक सध्याचा खासदार, तिघांनी किरीट सोमय्याच्या विरोधात रान उठवलं आहे. काँग्रेसचा खासदार अमरावतीला घोटाळा काढला, तिथेही काँग्रेसचे खासदार, आणि जे बांगलादेश आणि पश्चिम बंगालवर जे एजंट बसले साठे लोट आहे. माझा मुद्दा एवढाच आहे की तुम्ही वोट जिहाद करा, परंतु हे देशाचे दुश्मन यांना तुम्ही नागरिकत्व देणार, हे भारतीय जनता पार्टी नाही चालवून घेणार.
बरं, सत्ता तुमचीच आहे, अधिकारी तुमचेच आहेत, मग तरी तशी या पद्धतीचे प्रमाणपत्र कसे काय वाटप होतात? मग सत्ताधारी तुम्ही फेल आहेत का याच्यात?
म्हणूनच तर सत्ता devendrafadnavis मुख्यमंत्री असल्यामुळे हे बाहेर आलं, नाही बाहेरच आलं नसतं. कारण की
2.5 वर्षापासून आपलंच हे आहे, सत्ता आपलीच आहे.
अरे दादा, ह्या वर्षी ते अंमलात आणलं एमेंडमेंट, सुधारणा जी आहे ना ती यावर्षी अंमलात आली. आणि यावर्षी आल्यानंतर 2 निवडणुकांमध्ये आचारसंहिता होती, तर गेल्या नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात 1 लाख पैकी 55,000 अर्ज या 2 महिन्यात आले.
तर हा वोट बँक वाढवण्यासाठीचा प्रकार आहे. वोट बँक वाढवण्यासाठीचा प्रकार.
ते वोट बँक वाढवा, वोट जिहाद हिंदुस्थानात राहून करा, परंतु विदेशी लोकांना आणून वोट बँक वाढवणं म्हणजे त्याला देशद्रोह म्हणणार. आणि म्हणून तर मी आज सांगितलंय, पोलीस स्टेशनमध्ये मालेगावचा जाऊन तक्रार केली की मालेगावचा तहसीलदार विरोधात तुम्ही राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि त्यांना जे पाठिंबा देणारे जे राजकीय नेते आहेत त्यांचे पण कारवाई करा.
सोमय्याजी, केंद्रीय स्तरावर एक रिपोर्ट असा आला होता की बांगलादेशांना भारताच्या सुरक्षित स्थानापर्यंत आणून देण्यासाठी दोन पॅकेजमध्ये काम केलं जातं, समुद्री मार्गाने आणि रस्ता मार्गाने. त्याच्यासाठी वेगवेगळे पॅकेज BSFच्या लोकांना दिले जातात. त्याच्यानंतर केंद्रीय गृहमंत्र्यांनी याकडे लक्ष का दिलं नाही मग? आणि इथं आल्यानंतर तालुका पातळीपर्यंत बोगस आधार कार्ड, बोगस नोंदणी याची प्रक्रिया सुरू आहे सगळीकडे. मग याच्यामध्ये किती बारकाईने काम करण्याची गरज आहे सरकारला कळत नाहीये का मग?
तुम्ही जे म्हणतात त्याला 2 पार्ट आहे, म्हणजे एक ते कसे येतात, तर भारतात 99% बांगलादेशी आणि रोहिंग्या हे जमीन मार्गे पश्चिम बंगाल, झारखंड त्या भागातून येतात आणि तिथून मग ते आपलीकडे पण येतात. त्यांना जे हे खोटे दस्तावेज, खरं म्हणजे हे जे जन्म प्रमाणपत्र देण्याचं काम आहे, हा खरा दस्तावेज दिला जातो, पण ते खोटे दस्तावेज देतात, म्हणजे पुरावे जे आहेत हे खोटे आहेत. म्हणून इथे तर आपल्या हातात 1 लाख लोकांची नावं आलेली आहेत, ज्यांनी अर्ज केला आहे, ज्यांनी एफिडेव्हिट केले आहे. आणि त्यात मी ह्या अमरावतीने याचे ते एक एक नावासकट समोर सांगितलं. म्हणून आज चांगली संधी आहे maharashtra सरकारला, या 1 लाख लोकांचं पूर्णपणे इन्व्हेस्टिगेशन करा, म्हणजे नवीन येणारे थांबणार. आणि दुसरं, माझ्या राजकीय पक्षांना मी आवाहन करतो, की जे देशात बाहेरचे लोक आले आहेत वोट बँकसाठी तिथे राजनीती करू नका आणि तुम्ही राजनीती केली तरी आम्ही यांना परत पाठवणार.
भाई, मालेगावमध्ये काँग्रेस
सर, असं sambhajinagar मध्ये मराठवाड्यात असं काय नाही, sambhajinagar मध्ये काय असं आढळून आलंय का?
तेच चालू आहे त्यासाठी म्हणून तो पार्ट 2 मध्ये घेऊया.
भाई भाई त्यात भाई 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 शेवटचा प्रश्न आहे.
जिल्हा
त्यांचा प्रश्न असा होता की बाहेरच्या देशातून सीमा ओलांडून ज्यावेळेस लोक येतात तर देश पातळीवरचा विषय, केंद्र सरकारचा विषय.
हा
आता इथं आलात तुम्ही, महत्वाचं काम करताय ते ओळखलात. केंद्रातून का हालचाल होत नाही की आता ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे, बाहेरून कुणी व्यक्ती आला नाही पाहिजे, जमीन असू दे पाण्यातून असू दे,
हा तर तेच आपल्या दोघांचं बोलणं झालं. ते म्हणाले समुद्र मार्ग आहे, तर मी म्हणाले 1% येतात, 99% पश्चिम बंगाल झारखंड तिथून येतात. आसामनी आता बॉर्डर पॅक के.
पण सगळ्या बॉर्डर केंद्राच्या ताब्यात, सगळ्या
अरे तसं
BSF आहे तिथं, BSF आणि गृह मंत्रालयाच्या
बॉर्डर केंद्राच्या ताब्यात
एक एक मिनिट रे दादा, उत्तर ऐकायचं.
ताब्यात आहे सर.
आसाममध्ये बॉर्डर फिक्स करायचं काम मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे, पण पश्चिम बंगालमध्ये तिथे अडथळे येत आहेत. म्हणून आपली भावना मी लक्षात ठेवतो. पुन्हा एकदा केंद्र सरकार आणि गृहमंत्रीला सांगणार, परंतु आता तिथे राजकीय will power उलटा आहे, तिथलं सरकार वोट जिहादमध्ये मानते, म्हणून भावना बरोबर आहेत.
नाही,
तर केंद्राच्या
परंतु
तुमचा
ताब्यात बॉर्डर केंद्राच्या ताब्यात आहे तर राज्यात नाही.
नाही भाऊ, एक मिनिट, उत्तर मी दिलं, एक मिनिट.
BSF.
नो, BSF के एवढी 1000 किलोमीटर लांब बॉर्डरवर नाही उभी राहू शकत. BSF फक्त चेकपोस्टवर उभी राहते.
ओके,
BSF
मिळाली जिल्हाधिकारी.
sambhajinagar जिल्ह्यात एकंदर 10,068 अर्ज आले आहेत वर्ष 2024 मध्ये. पण यात आश्चर्याची बाब अशी आहे की एकट्या सिल्लोडमधून 50% अर्ज एकट्या सिल्लोडमधून आलेले आहेत. 4730 अर्ज सिल्लोडमधून आणि sambhajinagar शहरातून 2448. मी जिल्हाधिकारी आहे आणि त्यांचे सहयोगी होते, त्यांच्याकडे या विषयाचं गांभीर्य मांडलं आहे. त्यांनी पण मान्य केलं आहे की या सगळ्या 10,000चा प्रोसेस झाला असेल नाही झाला असेल, प्रत्येक व्यक्ती प्रत्येक अर्जाचं फिजिकल व्हेरिफिकेशन केलं जाणार आणि त्यांनी जे डॉक्युमेंट दिले आहे ते ऑथेंटिक आहे की नाही ती त्या त्या संस्थेमार्फत, म्हणजे रेशन कार्ड असेल तर रेशनिंग कंट्रोलर, शाळेचा दाखला असेल तर एज्युकेशन विभाग आणि पोलीसकडून रिपोर्ट घ्यायचा, असं जसं पासपोर्टसाठी काळजी घेतली जाते तशा प्रकाराने हे 10,068 लोकांचं पूर्ण इन्स्पेक्शन इन्व्हेस्टिगेशन होणार.
एक हिंदी में बता दीजिए छोटा सा.
एक.